राम राम मंडळी, कसे आहात सर्वजण? मी सूरज स्वागत करतो. चोराच्या मनात चांदणं नाही नाही, चोराच्या मनात सोने, चोराच्या मनात पैसे, चोराच्या मनात गाड्या घोड्या बंगले, असं काही सर्व काही चोराच्या मनात असतं. याच प्रकारेच मराठी म्हणी अजून भरपूर काही आहेत की ज्या दर्शवतात की तुमच्या मनात जे असतं तेच तुम्ही करण्याचा किंवा तेच तुमच्या ओठावर येत असतं किंवा तेच तुम्ही दर्शवण्याचा प्रयत्न करत असता. असंच ज्यावेळेस आपण एखादा विचार दिवसभर करत असतो, जेव्हा एखादं टार्गेट आपल्या डोक्यामध्ये कायम फिरत असतं, तेच टार्गेट आपल्याला आपल्या माइंडमध्ये कुठेतरी मागं कायम सर्कल करत असतं, कुठेतरी फिरत असतं, तेच आपल्या स्वप्नांमध्ये येत असतं की मला ही गोष्ट पाहिजे आणि यासाठी मी हे करतोय. असंच काहीतरी काल घडलं. ज्याच्या मनात जे होतं ते त्याच्या ओठावर आलं. देशातील सर्व महिलांचं सोनं चोरण्याचा किंवा महिलांचं मंगळसूत्र चोरण्याचा प्रयत्न केला जातोय आणि ते मंगळसूत्र चोरून कोणाला तरी वाटण्यात येते, अशा प्रकारचं वक्तव्य देशाचे 10 वर्ष पंतप्रधान राहिलेले नरेंद्र मोदी यांनी राजस्थानमध्ये एका प्रचार सभेमध्ये त्यांच्या भाषणामध्ये केलं. काय कारण होतं की मंगळसूत्र चोरण्यापर्यंतची भाषा नरेंद्र मोदींच्या मनात यावी किंवा त्यांच्या वाक्यात यावी किंवा त्यांच्या भाषणात यावी का? त्यांचं टार्गेट तर नाही लोकांचे, महिलांचे सोनं, लोकांचं संपत्ती चोरण्याचं, त्यामुळे तर त्यांनी हे भाषण केलेलं नाही. काय कोणावर आरोप केला त्यांनी की मंगळसूत्र चोरी करण्याचा प्रयत्न केला जातोय? कशासाठी केला आरोप? काय गरज होती? कोण आहे असं की मंगळसूत्र चोऱ्या करून इलेक्शन निवडणूक लढायला आले? काय गरज पडली काय लोकांना? कोण करणार आहे असं? याचं काय कारण आहे? काय भाषणात होतं त्यांच्या नक्की? तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की पाहून घ्या, त्यावर आपण चर्चा करू. त्या प्रथम मी सांगू इच्छितो की या व्हिडिओमध्ये जर कोणाच्या भावना दुखावल्या जात असतील किंवा कुठल्या जाती किंवा धर्माला उद्देशून जर काही बोलले आणि त्यावर तुमचं मन जर दुखावलं असेल तर त्या कोणत्याही गोष्टीचं मी समर्थन करत नाही. त्या व्हिडिओमधील व्यक्ती ही पूर्णपणे त्या व्हिडिओला किंवा त्याच्या त्या भाषणाला किंवा त्या शब्दांना जबाबदार आहे आणि यावर आपण नक्कीच पुढे चर्चा करूया.
पहले जब उनकी सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे. ये अर्बन नक्सल की सोच, मेरी माताओं बहनों, ये आपका मंगलसूत्र भी बचने नहीं देंगे.
तर पहा, या व्हिडिओमध्ये नरेंद्र मोदी यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की देशाची संपत्ती, देशाची महिलांचं मंगळसूत्र चोरून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस किंवा राहुल गांधी किंवा त्यांची पार्टी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये अशी देते की हे सोनं चोरून वाटलं जाणार आहे. त्याच्यामध्ये त्यांनी रेफरन्स दिलाय मनमोहन सिंगांच्या काळातील एका भाषणाचा आणि त्या भाषणाच्या आधारावर ते म्हणतात की आत्ताच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या शपथनाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये जी काही गोष्टी दिलेल्या आहेत त्याच्यानुसार त्याला महिलांचं मंगळसूत्र करून तुमचं आर्थिक जनगणना आर्थिक आणि सामाजिक बेसिसवर करून तुमचं सोनं, तुमची संपत्ती वाटली जाणार आहे. कोणाला? तर मुस्लिमांना. त्यांचा म्हणण्याचा उद्देश आहे की जास्त मुलं पैदा करणाऱ्यांना लोकांना, परत त्यांनी मुस्लिम हा शब्दाचा सुद्धा वापर केला. असा धर्मद्वेष, हा जातीद्वेष नरेंद्र मोदीमध्ये का येतो? सारखा सारखा त्यांना हा विषय का उघडू लागला? नाही, नाही, सारखा सारखा नाही म्हणत मी, त्याला कारण आहे. पहिल्या फेजमध्ये 102 मतदारसंघांमध्ये इलेक्शनचं वोटिंग झालं, मतदान झालं. त्या मतदानामध्ये मतदानाची घसरलेली टक्केवारी पाहता भारतीय जनताच्या नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, माती सरकलेली आहे, जमीन सरकलेली आहे, त्यांना धडकी भरलेली आहे की टक्केवारी घसरली नक्की ही मतदानाचा टक्का कुणाचा घटला, बरेच राजकीय कुणाचा घटला. बरेच राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की जो मतदानाचा टक्का घटला आहे त्याच्यामध्ये जी जनता किंवा जी लोक भारतीय जनता पार्टीच्या कार्यपद्धतीवर नाराज झालेली आहे, ते त्यांची मेन वोट बँक तयार झाली होती गेल्या 10 वर्षातील, त्यांना सध्या घेतलेले भारतीय जनता पार्टीचे डिसिजन्स हे पटलेले नाहीयेत. त्याच्यामध्ये भ्रष्टाचारी लोकांना पक्षात घेणे असो, नको असलेल्या मुद्द्यांना भाषणांमध्ये आणणं असो, किंवा वाढलेली महागाई, बेरोजगारी आणि देशातील अनेक प्रश्नांवर शेतकऱ्यांच्या समस्या, परीक्षांसंदर्भातल्या तरुणांच्या समस्या, बेरोजगारीच्या तरुणांच्या समस्या, अशा अनेक समस्यांवर उत्तर अपेक्षित असताना, त्या प्रकाराच्या आधारावर त्यांच्या भाषणांची अपेक्षा असताना मला त्यांच्या भाषणांमध्ये काय दिसतंय तर मुस्लिम लीग त्यांना काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये दिसतोय, त्यांना अजून सुद्धा नेहरू आणि मनमोहन सिंग आणि इंदिरा गांधींची आठवण येते भाषणांमधून, त्यांना अजून सुद्धा विरोधी पक्षांच्या मोठमोठ्या नेत्यांवरच भ्रष्टाचाराचे आरोप करावे लागत आहेत, जे की आता त्यांनी विरोधी पक्षाचे बरेचसे भ्रष्टाचारी ऑलरेडी भाजपमध्ये घेतलेत. 110च्या वर भ्रष्टाचारी विरोधी पक्षाचे देशभरातले भारतीय जनता पार्टीने त्यांच्या पक्षामध्ये घेऊन त्यातल्या 108 उमेदवारांना लोकांना उमेदवारी सुद्धा दिलेली आहे या लोकसभा इलेक्शनमध्ये. एवढा भयानक आकडा भारतीय जनता पार्टीचा देशाच्या राजकारणात सध्या दिसत असताना जो वोट बँक त्यांचा मेन आहे त्यांची टक्केवारी घटलेली आहे. मग आता करायचं काय, करायचं काय, करायचं काय तर भारतीय जनता पार्टीचा सदैव इलेक्शनमध्ये राहिलेला शेवटचा पर्याय म्हणजे हिंदू मुस्लिम आणि त्याच्या आधारावरून मतदान मागणे. पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला त्यांनी मतदान मागताना रामाची सुद्धा आठवण करून दिलं, जय जय श्रीरामाच्या घोषणा सभेमध्ये दिल्या, जय श्रीरामाच्या नावाने मत मागण्याचा प्रयत्न केला, जे की मागच्या इलेक्शनमध्ये मी कालच्या व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे त्यांनी बजरंग बलीच्या सुद्धा नावाने मतदान मागितलं. ही सगळी देवांच्या नावाने मत मागण्याची वेळ का आली? भगवान के नाम पे दे दे रे बाबा अशी म्हणायची वेळ भारतीय जनतावर का येत आहे? का त्यांनी 10 वर्षामध्ये विकास केला नाही का? विकास केलाय तर मग विकासांच्या मुद्द्यांवर का बोलत नाहीत? का सांगत नाहीत की आम्ही या 10 वर्षात प्रत्येक वर्षी एवढ्या नोकऱ्या दिल्या, एवढे एवढे मोठे प्रोजेक्ट भारतात आणले, त्यातले एवढे महाराष्ट्रात दिले, एवढे गुजरातमध्ये दिले, एवढे राजस्थानमध्ये दिले? का प्रत्येक प्रचाराच्या ठिकाणी जाताना त्यांना अजून सुद्धा विरोधी पक्षांच्या नेत्यांवर बोटच का ठेवावं लागत आहे? त्यांना प्रचारामध्ये सांगताना सांगता येत नाही की आम्ही आमच्यासाठी हे केलं, तुमच्यासाठी ते केलं. हा का जनधन योजनेचे अकाउंट काढले आणि आता त्याच अकाउंटला मिनिमम बॅलन्स चार्जेस लावून गरिबांची लूट केली जाते हे सांगायला लाज वाटायला लागली का? काय होतंय काय नक्की? कामुळे ह्या गोष्टी थांबल्यात आणि का नको त्या विषयांकडे लक्ष वेधलं जातंय? का आता पुलवामा आणि बालाकोट सारखा अटॅक घडवता आला नाही, सर्जिकल स्ट्राईक करता आला नाही म्हणून या गोष्टी पुन्हा पुढे यायला लागल्यात? हिंदू मुस्लिमचा आधार भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदींना त्यांच्या भाषणात का करावा लागतोय? मित्रांनो लक्षात घ्या, शिवसेनेसारखा 25 वर्ष त्यांच्या युतीमध्ये राहिलेला पक्ष, ज्या दोन्ही पक्षांचे प्रमुख मुद्दे हे हिंदुत्व, प्रखरतावादी हिंदुत्व असेच होते. मूळतः बाळासाहेब ठाकरेंनी घेतलेली, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घेतलेली जी पहिली स्टेप होती की हिंदुत्ववादाचा प्रमुख चेहरा हा बाळासाहेबांकडे बघून पाहिलं जात होतं, त्या बाळासाहेबांना डावलण्याचा प्रयत्न 2019 साली झाला. त्यानंतर स्वाभिमानातून नवे नेतृत्व उद्धवजी ठाकरे यांनी स्वतःच्या भूमिकेवर ठाम राहून वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केला किंवा युतीत न राहण्याचा निर्णय घेतला आणि इलेक्शन संपल्यानंतर ते महाविकास आघाडी तयार करून भारत आपल्या राज्याच्या राजकारणामध्ये नवीन सत्ता समीकरण स्थापन झालं. आणि आजही शिवसेना जर त्यांना प्रखरतावादी शिवसेनेला जर इंडिया अलायन्स किंवा काँग्रेस आणि त्यांच्या संघटित पक्षांची चाललेली जी रणनीती आहे ती जर चुकीची वाटली असती तर तुम्हाला सांगा, तुम्ही शिवसेना त्यांच्या बाजूने राहिली असती का? का राहिली आहे मग? कुठेतरी मोदी साहेबांचं किंवा इतर हिंदुत्ववाद्यांचं चुकतंय म्हणूनच शिवसेना इकडे राहिली आहे ना. मग या सगळ्या गोष्टी असताना आज सुद्धा कालच्या स्टेटमेंट नंतर सुद्धा शिवसेना किंवा उद्धव ठाकरे हे ठामपणे कशा चुकीच्या घोषणा किंवा आदित्य ठाकरेंनी आज त्यांच्या मावळच्या भाषणामध्ये सांगितलं सुद्धा की का चुकीच्या प्रोपगंडे भारतीय जनता पार्टीला वापरावे लागत आहेत. मोदींनी या भाषणामध्ये रेफरन्स दिला तो जुन्या 2002च्या 2004च्या आपल्या मनमोहन सिंग पंतप्रधान जे होते तत्कालीन त्यांच्या भाषणाचा, की ज्याच्यामध्ये त्यांनी बोलताना मायनॉरिटीला अधिकार किंवा त्यांच्या प्रगतीसाठी लागणाऱ्या धोरणांचा पुनर्विचार करण्याची भाषणात त्यांच्या एक स्टेटमेंट आलेलं होतं. त्या स्टेटमेंटच्या आधारावर प्राईम मिनिस्टर ऑफिस म्हणजे पंतप्रधान कार्यालयाने स्पष्टीकरणही दिलेलं होतं की कशा प्रकारे मोदी काय ते ह्यांचं पंतप्रधानांचं भाषण हे म्हणजे चुकीच्या मार्गाने दाखवलं जात आहे, की त्याचा खरा अर्थ असा आहे की त्यांचं म्हणणं आहे की इतर अल्पसंख्याक त्या SC ST NT OBT OBC यांच्या विकासासाठी त्यांच्या भारताच्या वाटचालीतील समान अधिकारांसाठी शासन, केंद्र शासन हे योग्य पावले उचलणार. आणि आताचा जर तुम्ही मॅनिफेस्टो पाहिला, मी तो मॅनिफेस्टो आज दिवसभर वाचला, त्या मॅनिफेस्टोतून मला असं दिसलं की 48 पानांचा मॅनिफेस्टो हा राष्ट्रीय काँग्रेसचा आहे, म्हणजे राहुल गांधी यांच्या पक्षाचा आहे. 76 पानांचा जाहीरनामा हा भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदी यांच्या पक्षाचा आहे. या 48 पानांच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या मॅनिफेस्टो जाहीरनाम्यामध्ये 6 पानं अशी आहेत की ज्याच्यावर नेत्यांचे फोटो आहेत, काँग्रेसच्या नेत्यांचे फोटो आहेत, राहुल गांधींचा, सोनिया गांधींचा आणि मल्लिकार्जुन खरगेंचा फोटो आहे. आणि इतर आतील इतर पानांवर जे छोटे छोटे फोटो आहेत त्याच्यामध्ये सामाजिक फोटो दाखवलेले आहेत, म्हणजे शेतकरी वर्ग असेल, इतर काही ज्या ज्या गोष्टींशी निगडीत युवा वर्ग असेल त्यांचे त्यांचे फोटो तिथे दाखवलेले आहेत. आणि इकडं भारतीय जनता पार्टीचा जर जाहीरनामा पाहिला तर त्यांच्या 76 पानांपैकी 49 पानांवर फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींचे फोटो आणि त्यांच्या जाहिरातबाजी, आणि त्यातल्या पण इतर काही लोकांचेही फोटो आहेत, JP नड्डांचा आहे, राजनाथ सिंहांचा आहे, अमित शहांचा आहे आणि एका ठिकाणी नाही एवढे आहेत, हे सगळे फोटो आहेत. आणि जाहीरनाम्यांमध्ये मी सर्च केलं तर मुस्लिम हा शब्द राष्ट्रीय काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये कुठेही नाही.
त्यांनी मायनॉरिटीच्या विकासाच्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यांनी जातनिहाय जनगणनेच्या सामाजिक आणि आर्थिक आधारावर जनगणना करणार ही गोष्ट सर्वात मोठी राहुल गांधींची घोषणा किंवा काँग्रेसची घोषणा या वर्षीची आहे. पण यामध्ये असं कुठेही नाहीये की तुमचं सोनं किती आहे, तुमची जमीन किती आहे, तुमच्याकडे किती संपत्ती आहे ती आम्ही गोळा करणार आणि ती वाटणार कुठल्या एका पक्ष, कुठल्या एका जातीला, कुठल्या एका जातीतील लोकांना किंवा कुठल्या मायनॉरिटीला किंवा काय, असं कुठेही लिहिलेलं नाही. समाजातील सर्व स्तरातील घटकांच्या विकासासाठी भारत राष्ट्रीय काँग्रेस येणाऱ्या काळामध्ये सत्ता आल्यावर काय काय जाहीरनामा दिला हे सर्व त्यांनी फोकस केलेले आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये प्रमुख 5 न्याय घोषणा, त्यासोबतच 25 न्याय्य मागण्या आणि त्याच्या अंडर 300 जवळपास त्यांनी नवीन नवीन 25 गॅरंटीज आणि 300 नवीन नवीन पास घोषणा केलेल्या आहेत किंवा ज्यांचे हमी आश्वासनं दिलेली आहेत की या घोषणा आम्ही येत्या काळामध्ये सरकार आल्यावर पूर्ण करू. मग हे असं सर्व असताना मोदींना आता हिंदू मुस्लिम कार्ड का खेळावं लागत आहे? त्याचं कारण एकच आहे की त्यांना कळालेलं आहे पहिल्या टप्प्यातलं मतदान कमी झालं, ते भारतीय जनता पार्टीचंच कमी झालेलं आहे. त्यांना अंदाज आलेला आहे पहिल्या दिवशी 21 तारखेच्या भाषणामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या टप्प्याचं मतदान संपल्यावर पहिल्याच भाषणात अमित शहा असेही बोलले होते की ह्या पहिल्या टप्प्यातील इलेक्शन आमच्या सगळ्या जागा जिंकून येतील, हसत हसत बोलले होते. तरी सुद्धा मोदींना कार्ड वेगळं का खेळावं लागते दुसऱ्या टप्प्यामध्ये, पहिल्याच मुद्द्यांवर का ते कंटिन्यू करत नाहीत? त्याचं कारण तेच आहे की त्यांना कळालेले आता आपल्या पायाखालची जमीन संपलेली आहे, सरकलेली आहे, आपल्याला मुस्लिम हिंदू कार्ड खेळल्याशिवाय पर्याय नाही. कारण देशामध्ये हिंदू वोटिंग जास्त आहे, मुस्लिम वोटिंग कमी आहे. हिंदू वोटिंगच्या आधारावर भारतीय जनता पार्टीला पुन्हा सत्तेत येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तुम्ही हळूहळू पाहून घ्या, त्यांचा 400 पारचा ज्या आवाज आहे, जो घोषणा आहे, जे बाता आहेत त्या सुद्धा आता तुम्हाला प्रत्येक ठिकाणी कमी होताना दिसतील. आता 400 पार नाही, आता आहे ती सत्ता वाचवण्याची त्यांची तयारी झाली. इकडे राहुल गांधी स्वतः बोलतात की यांना आता 150 ते 180 सुद्धा गाठणं कठीण जाणार आहे. आणि राजकीय विश्लेषकांचं मागं जो सर्वे आला, सी वोटर्सचा सर्वे आला, त्यानुसार ज्या काही आकडेवारी दाखवण्यात होती त्या आकडेवारीमध्ये येत्या काळामध्ये या आठवड्यामध्ये घट झालेली दिसत आहे, त्या आकडे चेंज होताना दिसत आहेत. तर याच पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांनी जे घोषणा केलेली होती त्या घोषणेच्या आधारावर, सॉरी, जे नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या भाषणात जे मांडलेलं होतं त्या भाषणाच्या नंतर राष्ट्रीय काँग्रेसचा मॅनिफेस्टो हा कमीत कमी 10 लाखांपेक्षा जास्त लोकांनी पाहिला. अशा प्रकारचं डिक्लेरेशन काँग्रेसच्या IT सेलने दिलेलं आहे किंवा त्यांच्या सोशल मीडिया सेलने दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींच्या या गोष्टीचा फायदा उलट काँग्रेसलाच होत आहे की लोक त्यांचा मॅनिफेस्टो वाचतायत, त्यांचा जाहीरनामा वाचतायत, लोकांना कळतंय की नक्की काँग्रेस काय बोलतंय, की काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये कुठेच मुस्लिम शब्द नाही, कुठंच संपत्तीच्या वाटपाचा घोषणा नाही. तर असं असताना चुकीची बातमी का नरेंद्र मोदींकडनं पसरवली जाते हे लोकांना आता कळायला लागलेले आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे मित्रांनो, मॅनिफेस्टो वाचा, दोन्हीकडचे वाचा, जाहीरनामे मी त्यातला तुम्हाला काँग्रेसचा जाहीरनामा तिथं अटॅच करून देत आहे, भारतीय जनता पार्टीचाही मला जर लिंक सापडली तर देतो. मला व्हॉट्सअपवर आलेला जाहीरनामा होता, तो जाहीरनामा मी तिथं वाचला का आज, त्यामध्ये असं मला घावलं सापडलं सर्व काही. तर ह्या गोष्टी अशा भारतीय इलेक्शनमध्ये सध्या चालू आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यामध्ये कुठंच ऑब्जेक्शन घेताना दिसत नाही. 1800 ते 2000 पेक्षा जास्त कंप्लेंट भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध निवडणूक आयोगामध्ये गेल्या 2 दिवसात नोंदवल्या गेल्या, तरी सुद्धा निवडणूक आयोगाने एकही तक्रार किंवा त्याचा उत्तर कुठंच दिलेलं नाही. च्या ऐवजी इतर लोकांवर, काँग्रेसच्या, शिवसेनेच्या, राष्ट्रवादीच्या नाही अजून तृणमूल काँग्रेसच्या आणि इतर पक्षांच्या लोकांवर छोट्या छोट्या गोष्टींवर नोटिसा आलेल्या आहे की तुम्ही हे शब्द वापरले, चुकीचे केलं, तुम्ही हे केलं, ते चुकीचं आहे, याची तुम्हाला नोटीस देतोय, याचं आम्हाला कारणे मांडा, अशा प्रकारच्या नोटिसा दिल्या जात आहेत. आणि इकडं मोदी, अमित शाह सरासर श्रीरामांच्या नावाने मतं मागतायत, हिंदू मुस्लिमच्या नावाने मतं मागतायत, देवांच्या नावाने मतं मागतायत आणि इथं कुठल्याही प्रकारचं ऑब्जेक्शन निवडणूक आयोगाकडनं घेतलेलं नाही. काल तर उद्धव ठाकरेंनी डायरेक्ट अमरावती वर्ध्याच्या सभेतून टीका केली की निवडणूक आयोग सुद्धा यांच्या ताटाखालचं मांजर झालेलं आहे, अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलं. या टोकाच्या भूमिका लोकांना घ्यावा लागत आहेत आणि ह्याच गोष्टीला लक्षात घ्या, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मतदानाच्या रूपातून आपलं मत एका योग्य विचारांना देण्याची गरज आलेली आहे, याची जाणीव ठेवा आणि येणाऱ्या मतदानामध्ये सहभागी व्हा, मतदानाचा टक्का वाढवा आणि योग्य ठिकाणी आपलं मत नोंदवा. तुर्तास आज इथेच थांबतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. नरेंद्र मोदींनी हिंदू मुस्लिमचं वापरलेलं कार्ड योग्य आहे का, याबद्दल तुमचं काय मत आहे मला हे नक्की कळवा. तुर्तास SuRaj Speaks Live join झाल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.